नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत करतो आहे. धन्यवाद. हे बघा, कोकणात आता लावणीक सुरुवात झालेली आहे आणि आज आम्ही आमच्या लावणीक सुरुवात करणार आहोत सड्यावर. आता आम्ही इकडे पांदींवरवर चालले बैल घेऊन आहे. हे बघा, पाठीमागे दोन बैल आहे तिकडे आणि जाऊन तिकडे आता जात बांधणार. हो भाग मी पूर्ण तुमका या व्हिडिओ दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, मी आता पांदीन इकडे वरवर चाललं इकडे बैल घेऊन. हे दोन बैल आहेत फक्त आणि आज जात बांधणार तिकडे जाऊन सड्यावर. तर थोड्या टाईमात तिकडे तो भाग दाखवणार आहे मी. हा, चला. हे बघा, मी आता इकडे सड्यावर इलेलो आहे आणि आज पाऊस भरपूर पडलेलो, आताच पडून गेलेलो आहे. आणि हे बघा, पाणी किती वाहता आता बघा या कातळाना. हे बघा, आज आम्ही लावण्याक सुरुवात करणार आणि आज पाऊस पण भरपूर पडलेलो आहे. पाणीच बघा काय वाहता आता. असं आपल्या कोकणात भरपूर पाऊस आज, पाणीसुद्धा भरपूर आहे. बघा कसा पाणी वाहता आता, पाणीच पाणी करून टाकला ना पावसानं. बघा किती पाणी आता पावसाचा कोकणात जोरात झालेलो. असं पाणी वाहता इकडे व्हाळीने. हे बघा, इकडे पेरणीच्या टायमात तुमका मी व्हिडिओ दाखवलेलोच होतो इकडे या. आणि आता इकडे भात पेरून आता हे रोप इलेला इकडे या. एका आम्ही इकडे दाड म्हणतो आणि इकडे आता ही लावण्यासाठी रोप काढला जाता. हे बघा, रोप काढतं तिकडे. पाऊस हा त्याच्यामुळं खोळे घेऊन होत. हे बघा, असा रोप काढूचा लागतं.
हे बघा, एवढा रोप काढून झालेला आणि आता हे पेंडी धुवून मी आता वरती नेणार सड्यावर. ही खण आहे, खणीत धुवतो आम्ही. हे बघा, आता धुवून ठेवलेले तिकडे पेंडी. आता याचा वजा बांधणार आणि घेऊन जाणार तिकडे सड्यावर. घेऊन चाललंय मी इकडे. घेऊन जाऊच्या लावणी लावते का. बघा, आता रोप घेऊन येलंय मी इकडे आणि आता उतरतोय खाली. या बघ, पेंडो कसलो तो. हो बघा, असं आणूचा लागता. आता हे सोडून ठेवणार. रशीन बा येलीन बांधलेला असता या. दाखवतोय पेंडी कसे बांधता होते. हे बघा, हे अशी पेंडी बांधलेली आहे बघा. बघा, आता लावण्यासाठी ही नांगरणी चाललेली आहे. आता इकडे जोत धरून आहे. आता अशी जमीन धरली जाता, आणखी एकदा धरणार. आणखी बैल फिरतो जोताकत. तू काय नुसते चिखल केला नाही बॉडी येतो. ही जमीन धरूची लागता एकदा, नंतर मग चिखल धरणार आणि मग लावली लावणार. हे बघा, आज पहिलो दिवस हा आणि आज लावणी लावता इकडे. एक बांगो लावून जात झालेलो हा आणि आता दुसरं बांगो लावतो आम्ही. आणि इकडे जात फिरता. इकडे आमच्याकडे स्पेशल ज्योती मागवलेलो हा सूर्य म्हणतो म्हणून. हो, जात बीत धरणार भारी आहे. तुमका जर हवं असाल तर तुम्ही कॉल करू शकता. हे बघा, अजून पाच सहा बांगे नांगरूचे आहेत. आणि अशी या पद्धतीत लावणी लावली जात आहे. बघा, अशी चिखल झालेली आहे आणि आता पाणी आहे भरपूर आज. आणि अशी आता ला- रोप लावतो आम्ही जमिनीत. अशी ही लावण्याची पद्धत हा. असा रोप लावला जात आहे बघा जमिनीत. तर दाखवते पुढे पुढे कशी लावणी लावतात ती.
आता इकडे पुढे पुढे चाललंय मी, इकडे काय रोपा काढतं ती दाखवते मी तुमका. आमचा बाई इकडे आज केलेला पायरा म्हणून. ह्या बघा रोप काढूसाठी. बाई आवट्यात दाट येता की नाही?
येता पटापट.
पटापट येता काढेत की बरीच काढलास त्या मनान.
हम्म. हो.
कधीपासून काढता ही डाळ एवढी?
सकाळपासना.
सकाळपासून काढता?
हम्म.
वजी बिजी नेऊन ठेवलास की नाही थोडीशी?
निलाव.
होय या बास.
हा.
मध्ये काय पेरलेला तुळशीने बिशीने टाकलेलंच की कुरडूची भाजी? हा कुरडूची भाजी पण पेरतात मध्ये मध्ये.
कुरडूची भाजी हा.
ह्या बरा गो तुमचा. हा हा त्याची भाजी पण होता आणि ही लावण्यासाठी रोप पण होता.
पण किती खा उपयोगी येता.
या काय बघा असा शेतकऱ्याचा डोक्या बघ बघा मध्ये मध्ये भाजी पण पेरली जाता, पालेभाजी म्हणतो त्याका कुरडू, अशी मध्ये मध्ये पेरून ठेवतं ते बघा. काय चालली ते कामा बघा. वारो जोरात सुटलेलो, पाकरा बिकरा बोंबाटत, वाईट देव काय तो म्हणतात. आणि इकडे रोप काढतत जोरातच. बघा कसा पाखरू बोंबाटता आता बघा, वाईट देव म्हणता. हे बघा शेतात टाइमपास म्हणून इकडे आता चाय आणलेली आहे. माणसा दमतत ना हो, आणि पाऊस बिऊस असता, थंडी असता, वारो असता, त्याच्यासाठी जरा गरमपणासाठी ही चाय आहे. आणि मध्ये त्यांचं लंच टाइम म्हणजे आराम, पाच दहा मिनिटा जरा आराम म्हणून अशी मधीच अशी चाय बिस्किट खातत. काय दमतत ना हो बसून बसून, कमरे दुखतात त्या माणसांचे बसून बसून रोप काढून काढून. त्याच्या त्याच्या त्याच्यासाठी ही चाय देतात प्रत्येकाक.
थंडावता वाचल्यावर.
हे बघा आता चायचो काय इकडे चाललेलो आहे तो प्रोग्राम. हे बघा आता आता चाय पितं तिकडे. बाई बिस्किट खाता बुडून, बाई खातो. बाई बटर बिटर नाही आणलं?
नाही.
हां बटर नाही, बिस्किट हा.
कंटाळा.
नाही. आणि आमची प्रथमेश फार्म हाऊस म्हणून इकडे खोप हा, इकडे पार्टी बिर्टी केले जातात. तुमका जर या खोपीत येऊन पार्टी करूची असतील तर तुम्ही कॉल करू शकतास. तुमका दाखवते आमचं प्रथमेश फार्म हाऊस. हे बघा एका फड म्हणतात इकडे. इकडे भेंडे दोडकी सगळा लावलेला आहे इकडे. थोड्या दिवसांनी तुमका दाखवणार धरल्यावर. हे बघा अशी वय केलेली आहे दोडकी. आणि हे आमचं प्रथमेश फार्म हाऊस म्हणून खोप आहे इकडे. इकडे पार्टे बिर्टे केले जातात आणि पावसात इकडे जेवणासाठी आमका बसो बिसो जागा होता इकडे, त्याच्यासाठी खोप बांधलेली आहे. हे बघा इकडे जेवणाचं सामान पण इकडे ठेवलेला, इकडे जेवण आणून ठेवलेलं, खत बीत असं आणून ठेवला जाता इकडे. हे बघा जेवणा इकडे. आणि हे बघा इकडे चुली पण आहेत तयार, कधी पण इकडे जेवण बनवू शकतास तुम्ही इलास तर. हे आम्ही इकडे जेवण बनवतो, पार्टी वगैरे करता इकडे. हे आमचा प्रथमेश फार्म हाऊस म्हणून एका नाव आहे खोपीका. हे बघा अशी खोप आणि असा इकडे कातळ भाग आहे इकडे. आणि इकडे चांगली साफसफाई करून इकडे आम्ही जोग बीक बसतो, मोठे मोठे पार्टे असतात इकडे. आता तुमका तिकडचा आमच्या विलासाचा जोत दाखवतोय, त्याचा लावणी लावूक सुरुवात करणार थोड्या टायमात. इकडे रोप आणलेला इकडे. हे बघा रोप इकडे आणलेला, आता थोड्या टायमात लावणी लावणार. हे बघा अजून धुवची आहेत पेंडी, इकडे पाण्यात ठेवलेली आहेत. असा रोप असता काढून आणलेला भांग्यातनं. आणि हो बघा सकाळची नेरी करता, सकाळी जिरलेलो ना जोत घेऊन. तर काय तोंडाक काय या पालेभाजी का तू खा?
पाल्याची भाजी. होय, पाल्याची भाजी सुरसुरीत.
हा सुरसुरीत हा. हे बघा हे त्यांच्या इकडे वांगे तिकडे. आणि इकडे आता चिखल धरता गणपो आमचो.
बायो इकडे कमरेवर हात घेऊन ना कधी चिखल होता ती बघता लावणी लावका. ही बघा आमची काग म्हणता होती ही बघा. हे आता खंता उभे काय खंता बायो कमरेवर हात घेऊन ना बघता कसं खंता. आता आता चिखल होता काय बघतात लावणी लावची आहे. इकडे जोत चालू आहे इकडे बघा चिखलीत. आज पाऊस जरा कमी आहे. बघा अशी चिखल केली जात आहे बघा. पाच तासाचा झालेली आहे त्या जमिनीची. हो बघा ह्यो आमचो बंटू खानावडीवर असा काय मग बघा असे कोपरे बिपरे खणून घेणार तो. हो कन्ना बिन्नार भारी आहे ऐकलास. हो तो कुर्ले काढणार हो. तुका थोड्या दिवसान कुर्ले दाखवतोय त्याचे. जो तो काय ऐकत नाही हा बैलांक नुसतं पिटाळता. हे बघा चिखल चाललेली आहे इकडे भांग्या. आता दुसऱ्या भांग्यात चिखल करता इकडे लावतच लावणी. बाई गाणा बिना तरी म्हण एखादा मेला गाणा बिना काय म्हणाच ना लावण्याचा. हा हे बघा चिखल झालेली आहे आणि लेवलसाठी हे बघा असा गुटा वाढला जाता. म्हणजे एकदम लेवल किंवा रानबीन असतात तर दडून जाता चिखलीचा. हे बघा असा गुटा वाढता आहे बघा. बघा काय करा पराक्रम चाललं तर बघा. वड तू वड पटापट वड. खडे असंही नव्हत लेवल हो या जमिनीची.
बघा अण्णा आता या रोपांचा कसा वजा बांधता तो बघा. असा रोप बांधूचा लागता येलीवर. आता मग सड्यावर घेऊन जाणार लावणीसाठी. असं बांधूचा लागता, धुवायचे पेंडी आणि असे लाईनीत पूर्ण असे बांधून घेतात. वनिता तिकडनं धुवून आणता पेंडी, इमली तिकडे काढता दाड आधी बघा. असा रोप काढला जाता आणि नंतर मग अशी ती धुवून बिवून वजी बांधतात आणि मग ती टकलीवर ना घेऊन सड्यावर जायची आणि मग लावणी लावायची. यंदा कसला भात बियाणं फिरलेला या?
भात
कसला बियाणा?
भात काय तर बरा ह्या रे वरदान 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 आहे बाबा.
वर्धा ना? गेल्या वर्षी पण त्यात पेरलं होतं, यंदा नवीन आहे की काय?
हा आताच नवीन आहे, नवीन नवीन आहे.
होय
आता उद्या चालू करणार, चालू चालू करणार काम.
होय, उद्या चालू करणार. तेव्हा ही तुमची तयारी चाललेली आता ही.
हा तर तयार चालली आहे.
शाबास.
आजपासून तयारी, उद्यापासून चालू करणार.
हां हां हां, लावणी लावू का
लावून लाव
अण्णा? किती वजी किती बांधून झाली आहेत?
आधी सांगून ठेव त्यांका.
एक दोन बांधलं मग नेऊन पण सड्यावर ना ठेवून इलं.
तर होय ठेवून इलो.
होय ठेवून इलं. आता ह्या बांधतोच आणखी वजीत, आता घेऊन जातील माणसं. हे आता तयारी करून ठेवतोच आणि उद्या मग हे लावणी लावून सुरुवात करणार आहोत. हे बघा असं इकडचा परिसर हा पूर्ण कलमकाटा म्हणतात त्या काय भागा का. आणि इकडे भाजी पण पेरलेली आहे. हे बघा पालेभाजी म्हणतात एका, मोहरीची भाजी. असो प्रत्येक शेतकरी आपापल्या भागात काय ना काय पेरता हो भाजीसाठी. काय करणार, बटाटो महाग झालो चाळीस रुपये किलो, त्याच्यासाठी ही भाजी पेरलेली आहे. हां हां, असा सगळा चाललेला इकडे कोकणाचा. हे बघा लावणीला सुरुवात झालेली आहे आणि होता पहिलोच भंगवा आणि आज पहिलोच दिवस हा. हे बघा अण्णाने इकडे चिखल केलेली आणि आता बैल तिकडे चोरक सोडलेली होत. एक भांग्याची दाढ काढलेली आहे इकडे रोप आणि इकडे लावतो ते बघा रोप. हे बघा हे आमच्या मॅडम आहेत, दिव्या मॅडम म्हणून. हे भारी लावणार बिवणार ऐकला लावणी. हे बघा काय लावणी लावता ती बघा. असं दोघांनी आता ह्यो भांगो जवळजवळ पूर्ण केला नाही. तुमका जर माणूस बिनूस हवा असला तर माका कॉल करा लावणी लावसाठी. लावणार पण भारी आहे या दिव्या. शेतीची लय आवड आहो त्याका. ते चाय बी पियालाच की नाही अजून? काय नाही पियालाच नाही आज. हां टाईम नाही हा. आता एवढी चिखल झाल्यावर ह्या करणार.
हे बघा, असा काम करूचा लागता शेतात तेव्हा आता भात भेटता. आज जरा पाऊस गेलेलो हा,
पाऊस नाही आहे हो.
आज पाऊस नाही त्याच्यामुळे गडबड आहे जरा पुढच्या भांग्यांची चिखल करूची. पाणी हा त्या भांग्यात तिकडे, पण रोप नसत काढलेला, रोप हवाना काढलेला. हे बघा, एका गुट्टा म्हणतात आणि ह्या असा चिखलीवर असा लेवलसाठी घालूच लागतात, तेव्हा अशी लेवल होतात चिखलीची. इकडे भांगे धरून ठेवलेले आहेत पाण्यासाठी, तर संध्याकाळी या भांग्यांची चिखल करणार. आता इकडे जोरात काम चालू झालेला. आता तुमका दाखवते आहे लावणीत कशी गाणी बिणी म्हणतात ती. यावर्षी जरा माणसं कमी आहेत, तेव्हा ही आता एकटीच गाणं म्हणणार. तुमका दाखवते थोड्याच वेळात.
खेळत बाय मी लाविली तुळस, हसत खेळत बाय मी लाविली तुळस, लाविली तुळस बाय मी लाविली तुळस, हसत खेळत बाय मी लाविली तुळस, हसत खेळत बाय मी लाविली तुळस. तुळशीचे मूळ माझ्या विठ्ठलाचे कुळ, तुळशीचे मूळ माझ्या विठ्ठलाचे कुळ, हसत खेळत बाय मी लाविली तुळस, हसत खेळत बाय मी लाविली तुळस.
हे बघा, आता जोतासून हे बैल सोडलेले आहेत आणि आता इकडे चारो असतात, तो चाऱ्यावर चरतं तिकडे. हे बघा कसे भरले ते बघा माती. हे बघा, हे असे चरतं तिकडे. म्हणजे थोडे टाईम जोत बांधायचा आणि थोड्या टायमान ते चरवायचे बैल, त्यांका पण भूक लागता ना. आमचोच जोती यो अन्न हो बघा, आपण पण भरलेलो बघा चिखलान कसो असा चिखलात भरवता लागता तेव्हा ती शेती, तेव्हा आता भात भेटता खाऊ का. हे बघा कसो भरलो तो बघा चिखलाचा. अशी नांगरणी करूची लागता शेताचा. आणि आता बैल सोडला ना चर चरोसाठी, थोड्या टायमान बांधणार ते बैल. आता तिकडे माणसं लावतच लावणी. दुपारनंतर आता दुसरं बांगो धरणार. असा काम चाललेला प्रत्येक शेतकऱ्याचा कोकणात. ती तिकडे गोरवा होत. हां, हे बघा काय एकदम चिखलनिशी सुरसुरीत करता एकदम पातळा बैल पण उचीनच य. हो बघा जत्या कसं भरला नाही तो बघा, तुझो रेनकोट सगळं भरला नाही चिखलाना.
हे बघा आमच्या अन्नाची तुमका लावणी दाखवतोय. आता इकडे जोत बांधलेला. हे बघा कसा नांगरता तो बघा. हो बघा, ह्यो कायम कुदळीवर असता, माती बिती इकडे कोपरे बिपरे खणता इकडे पमतो तो कोणा ना. हो बघा, हो बघा खनावडीवर आणि हो बघा असा खणवता लागता, मेरा असतो कडणीन, जोतात जोत जायत नाही कडणीन, त्याच्यामुळे असा खनावड करूची लागता. हो बघा आमचो अण्णा जोत धरू ना, काय कपडं केला ना तर बघा बैलानी. हे बघा हे दोन तीन भांगे लावून झालेले तिकडे आणि इकडे लावणी लावतात अजूनच. आणि आता चिखल एका भांग्याची धरता. आमच्या मॅडम आहेत. हे बघा हे मॅडम भारी आहेत आमचे लावणारे. हे बघा लावणी लावतो तिकडे. अगं काय नाश्ता पाणी खाऊन इलं की नाही? हा काय काय करलं? चिकन चिकन पण आणला एकदम पातळ केला ना. हे बघा हे ना दोन तीन भांगे लावला ना तिकडे आणि चालू काम आहे त्यांचा लावण्याचा. आता मनसी बघित मग तिकडे मुंबईत आमची सून जाऊबाई कशी लावता लावणी आहे ती. हा तिका पण एकदा बोलू हवा होता लावणी आता. समजात लावणी म्हणजे काय, चिखल कसो अंगाक लागता तो. बघा कोकणात किती मुसळधार पाऊस होतो. बघा वाटेन बघा किती पाणी येतं आता. आता भरपूर पाऊस पडलेला आहे बघा. बघा पाणी पाणी केलेला. बघा बैल पण थांबलेत पाणी यामुळं. आमच्या वाटेक असा पाणी इलेला आहे बघा सड्यावरनं. बघा किती पाणी आता.